करण्यासारखं आहे, अशी टीकाही त्यांनी केली.
इस पार्टी का जन्म हुआ. भ्रष्टाचार हटाना ये उनका मुख्य मुद्दा था, लेकिन आज इस पार्टी के ज्यादातर नेताओं पर करोड़ों के भ्रष्टाचार के मुकदमे हैं. दिल्ली में शराब घोटाला किसने किया? आपदा वालों ने. दिल्ली में स्कूल घोटाला किसने किया? आपदा वालों ने. दिल्ली ने गरीबों के इलाज के नाम पर किसने जनता के पैसे लूटे? आपदा वालों ने. दिल्ली में प्रदूषण से लड़ाई के नाम पर किसने करोड़ों का खेल किया? आपदा वालों ने. इनका मूल एजेंडा था और इसलिए अनैतिकता के साथ कारनामे करने वाले लोग दिल्ली को आपदा बना करके, दिल्ली में आपदा ला करके, दिल्ली को आपदा में घेर करके तबाही की ओर ले जा रहे हैं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्ली इथं 12,200 कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी झाली. यामध्ये साहिबाबाद ते न्यू अशोकनगर दरम्यान दिल्ली गाझियाबाद मेरठ नमो भारत कॉरिडॉरच्या 13 किलोमीटर लांबीच्या विस्तारित मार्गाच्या उद्घाटनाचाही यात समावेश आहे. पंतप्रधान साहिबाबाद इथून गाडीला हिरवा झेंडा दाखवला. या मार्गाचं उद्घाटन झाल्यानंतर दिल्लीला पहिली नमो भारत गाडी मिळणार आहे. तसंच दिल्ली ते मेरठ दरम्यानचा प्रवास लक्षणीयरित्या सुलभ होऊन तो केवळ 40 मिनिटात शक्य होणार आहे. त्याचा लाखो लोकांना लाभ मिळेल. यासाठी सुमारे 4600 कोटी रुपयांचा खर्च केला गेला आहे. 6230 कोटी रुपये किमतीच्या दिल्ली मेट्रोच्या चौथ्या टप्प्याच्या विठाला कुंडली क्षेत्राची पायाभरणी देखील पंतप्रधानांच्या हस्ते आज झाली. तसंच नवी दिल्लीतील रोहिणी इथल्या केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्थेच्या नवीन अत्याधुनिक इमारतीच्या कामाचं भूमिपूजनही करण्यात आलं. या नव्या इमारतीच्या प्रांगणात अत्याधुनिक आरोग्य सेवा आणि वैद्यकीय पायाभूत सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साहिबाबाद ते अशोकनगर स्थानकादरम्यान रेल्वे प्रवासात शालेय मुलांशी संवाद साधला. देशात मेट्रोचं 1000 किलोमीटरचं जाळं कार्यान्वित झालं असून भारत जगात तिसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक कार्यान्वित मेट्रो जाळं असलेला देश बनला आहे. या संदर्भात माय गव्ह इंडियानं समाजमाध्यमावर दिलेली माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सामायिक केली आहे. मेट्रो कनेक्टिव्हिटीला चालना देण्यासाठी गेल्या दशकभरात मोठं काम करण्यात आलं असून यामुळे शहरी वाहतुकीला बळकटी मिळत असून जीवनमान सुलभता वृद्धिंगत होत असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. मेट्रोनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची दैनंदिन सरासरी 1 कोटींहून अधिक असून 23 शहरात मेट्रो सेवा सुरू आहे. मेट्रोचे 998 किलोमीटरच्या जाळ्याच्या प्रकल्पांचं काम सुरू आहे.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते आज नागपूरमध्ये भाजपा सदस्यत्व नोंदणी अभियानाचा प्रारंभ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रानं भाजपाला यश मिळालं आहे. पक्षाची, संघटनेची आणि लोकप्रतिनिधींची अशा तिघांच्या लोकाभिमुखतेवर आपलं यश टिकवून ठेवू असं मार्गदर्शन फडणवीस यांनी यावेळी केलं. जनतेची आणि कार्यकर्त्यांची मालकी असलेला भाजपा हा देशातला एकमेव पक्ष आहे असं सांगत भाजपा जगातला सर्वात मोठा राजकीय पक्ष झाला आहे आणि आता महाराष्ट्रात 1.5 कोटी सदस्य बनवायचे आहेत असंही त्यांनी सांगितलं. निवडणुकीनंतर संघटना आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी वाढली असल्याचं त्यांनी नमूद केलं. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी संघटना आणि कार्यकर्त्यांनी सेतूची भूमिका बजावावी लागेल असं फडणवीस म्हणाले. संपर्क आणि संवाद या गोष्टी महत्त्वाच्या असून संपर्काच्या माध्यमातून नवे सदस्य तयार करावेत असं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्रामधला आपला आजपर्यंतचा रेकॉर्ड 1 कोटी सदस्यांचा, 1 कोटी. यावेळेचं आपलं टार्गेट हे 1.5 कोटी सदस्यांचं आपण महाराष्ट्रामध्ये घेतलंय. आपल्या पक्षाची लोकाभिमुखता ही अत्यंत महत्वाची आहे. पक्षाची लोकाभिमुखता, संघटनेची लोकाभिमुखता आणि लोकप्रतिनिधींची लोकाभिमुखता या तिन्ही लोकाभिमुखतेच्या आधारावर आपण आपलं यश टिकवू शकू. या निवडणुकीनंतर कार्यकर्त्यांची आणि संघटनेची जबाबदारी वाढली आहे, ती कमी झालेली नाही. कारण आता जनतेच्या अपेक्षा देखील जास्त आहेत. त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता एका सेतूचं काम हे संघटनेला आणि कार्यकर्त्यांना करावं लागणार आहे. आणि म्हणून एकीकडे संपर्क आणि दुसरीकडे संवाद या दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत.
सर्वाधिक सदस्य नोंदणी केलेल्या कार्यकर्त्यांचा यावेळी फडणवीसांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. उत्तर मुंबईत भाजपाच्या विशेष सदस्य नोंदणी अभियानाला केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. बोरिवली रेल्वे स्थानकाजवळ भाजपा सदस्यता अभियानात गोयल सहभागी झाले. अधिकाधिक नागरिकांनी भाजपा पक्षाचं सदस्य व्हावं असं आवाहन गोयल यांनी केलं. अंधेरीतल्या जुहू चौपाटी इथं राज्यसभा खासदार अरुण सिंह, आमदार अमित साटम, दहिसरमध्ये आमदार मनीषा चौधरी आणि विलेपार्लेमध्ये आमदार पराग अळवणी हे सदस्यता अभियानात सहभागी झाले. बीड जिल्ह्यातील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकार आणि पोलीस संपूर्ण ताकदीनं कार्यवाही करत आहेत. जे दोषी आहेत त्या कोणालाही सोडणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली. ते आज नागपुरात पत्रकारांशी बोलत होते.
पहिली गोष्ट तर अशी आहे की मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण बीडच्या प्रकरणामध्ये सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने त्या ठिकाणी कारवाई करताय, निर्धाराने कारवाई होते. या प्रकरणामध्ये काहीही झालं तरी कोणालाही वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आम्ही वाचवू देणार नाही, कोणालाही वाचवलं जाणार नाही. जे जे दोषी आहेत आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात, जे लोक हप्ते वसुली करतात, अशा सगळ्यांवर जरब बसवायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे. या संदर्भात नीट चौकशी करू द्यावी, सगळी चौकशी पूर्ण होऊ द्यावी. आम्ही कुठल्याही दोषीला सोडणार नाहीये. याचा उपयोग कुठल्याही राजकारणाकरता करू नये, ही एक गंभीर बाब आहे. एक अतिशय चांगल्या आणि लोकांमध्ये लोकप्रिय असलेल्या सरपंचाची निर्घृण हत्या झाली आहे, त्यामुळे त्या हत्येचा उपयोग हा राजकारणाकरता होऊ नये, तर त्यातनं समाजामध्ये काहीतरी सुधार व्हावा असा आमचा प्रयत्न.
या प्रकरणाची नीट तपासणी चौकशी होऊ द्यावी, याचा उपयोग निव्वळ राजकारणासाठी करू नये असं फडणवीस म्हणाले. या प्रकरणाच्या अनुषंगानं जे हप्ते वसुली करतात, दादागिरी करतात अशा सगळ्यांवर जरब बसवली जाईल असं त्यांनी सांगितलं. बीडमधील मस्साजोगचे सरपंच हत्येप्रकरणी पुण्यात आज जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करत हजारो नागरिक या मोर्चात सहभागी झाले. पुण्यातील लाल महाल ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील सदस्यही सहभागी झाले होते. काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, खासदार बजरंग सोनावणे, भाजपाचे सुरेश धस, मनोज जरांगे पाटील यांनी या मोर्चात सहभाग घेतला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जर महायुतीनं रिपाईला योग्य स्थान दिलं नाही तर स्वबळावर लढू असं केंद्रीय राज्यमंत्री आणि रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी स्पष्ट केलं. ते आज नागपुरात पत्रकारांशी बोलत होते. राज्य मंत्रिमंडळात एक जागा तसंच महामंडळाचं अध्यक्षपद मिळावं अशी मागणी आठवले यांनी या पत्रकार परिषदेत केली.
आता आमची मागणी अशी आहे की अनेक वर्षापासून चालत आलेली जी वन वार्ड सिस्टीम जी आहे, एक वार्ड जो आहे तो एक वार्डामध्ये आमची वस्ती असते, तिथं आमचा माणूस निवडून येतो आणि ते 4 वार्ड 3 वार्ड एकत्र केले की आम्हाला निवडून येणं शक्य होतं आहे आणि ते त्यांच्या मित्रपक्षाच्या पाठिंब्याशिवाय ते शक्य होत नाही आहे.
पण आमची अजूनही मागणी आहे की राज्य सरकारने एक वार्डची पद्धत पूर्वीची चालू ठेवा. अनेक वर्षापासून ती पद्धत होती, अलीकडे या 10-15 वर्षातच ही पद्धत आलेली आहे, तर ती करावी. आणि जर या आणि आता ही पद्धती कुठली असो, पण जर आम्हाला जागा दिल्या तर चांगली गोष्ट आहे. जर जागा दिल्या नाही तर स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही आमच्या स्वबळावरती लढू.
परभणीत उसळलेला हिंसाचार आणि सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलीस कोठडीत झालेला मृत्यू याची चौकशी विशेष पोलीस अधिकाऱ्यामार्फत करण्यात यावी अशी मागणीही आठवले यांनी केली आहे. गेल्या काही आठवड्यापासून चीनमध्ये श्वसनाशी संबंधित आजारांच्या वाढत्या प्रकरणांच्या पार्श्वभूमीवर आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अखत्यारीतील आरोग्य सेवा महासंचालनालयाच्या अध्यक्षतेखाली संयुक्त देखरेख गटाची बैठक काल नवी दिल्ली इथं झाली. ताप आणि सर्दी सदृश विषाणूजन्य संसर्ग अर्थात फ्लूचा सध्याचा हंगाम पाहता चीनमधील सध्याची परिस्थिती ही असामान्य नसल्याचं या बैठकीत नमूद करण्यात आलं. या संदर्भातील उपलब्ध अहवालांमधूनही असंच सूचित केलं आहे की या ऋतूमध्ये सामान्यतः आढळून येणाऱ्या RSV आणि HMPV या रोगजन्य विषाणूंच्या संसर्गामुळेच तिथे श्वसनाशी संबंधित आजारांच्या प्रकरणांमध्ये वाढ दिसून येत आहे. सरकार सर्व उपलब्ध स्रोतांच्या माध्यमातून तिथल्या परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. यासोबतच चीनमधील परिस्थितीबद्दल वेळोवेळी अद्ययावत माहिती सामायिक करावी अशी विनंती देखील जागतिक आरोग्य संघटनेला केली गेली आहे. गेल्या काही आठवड्यांमध्ये ऋतूंप्रमाणे अपेक्षित असलेले बदल वगळता देशभरात श्वसनाशी संबंधित आजाराच्या रुग्णांमध्ये वाढ झालेली नाही असं विविध रुग्णालयांमधील डॉक्टरांनी स्पष्ट केलं आहे. नागरिकांच्या वैयक्तिक माहितीचं संरक्षण करणं हा डिजिटल वैयक्तिक माहिती संरक्षण कायद्याच्या मसुद्याचा उद्देश आहे असं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. नागरिकांच्या डिजिटल स्वरूपातल्या वैयक्तिक तपशिलांची गोपनीयता कायम राखण्यासाठी कायद्याची चौकट भक्कम करण्याच्या हेतूनं ही नियमावली तयार करण्यात आली आहे. सर्व घटकांमधल्या हितसंबंधितांच्या गरजा आणि जगभरातल्या सर्वोत्तम पद्धतींचा अभ्यास करून हा मसुदा तयार करण्यात आला आहे. या मसुद्याला कायद्याचं स्वरूप देण्यापूर्वी नागरिकांनी आपले अभिप्राय आणि सूचना MyGov या पोर्टलवर 18 फेब्रुवारीपर्यंत सादर करावेत असं आवाहन मंत्रालयानं केलं आहे. ओदिशातल्या भुवनेश्वर इथं यंदाचं अनिवासी भारतीय संमेलन होणार आहे. येत्या 8 ते 10 जानेवारी दरम्यान होणाऱ्या या संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी 9 जानेवारीला करतील. विकसित भारतात अनिवासी भारतीयांचं योगदान ही यंदाच्या संमेलनाची संकल्पना आहे. संमेलनाला त्रिनिदाद आणि टोबॅगोचे राष्ट्रपती क्रिस्टीन कार्ला कंगालू हे प्रमुख पाहुणे असतील. संमेलनाचा समारोप 10 जानेवारीला राष्ट्रपतींच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या सत्रात होईल.
कल्याणच्या ब्राह्मण सभेच्या वतीनं आज विविध मान्यवरांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. श्री रामदास स्वामी यांचे 11वे वंशज परमपूज्य श्री भूषण महारुद्र स्वामी महाराज यांची या कार्यक्रमाला मुख्य उपस्थिती होती. यावेळी परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले, ठाण्याचे आमदार संजय केळकर, सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, बोरिवलीचे आमदार संजय उपाध्याय, राजापूरचे आमदार किरण सामंत आणि भाजपा प्रवक्ते माधव भंडारी यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आपलं डेझर्ट तर आलं आहे, पण आपले चॅम्पियन नाही आली अजून.
बिल भरायच्या आधी तरी येईल ना?
सो गर्ल्स, काय चाललंय?
बिल बनतंय.
चल, तुझं कार्ड दे. पिन दे.
RBI सांगते आहे की आपला पिन, OTP, CVV किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणालाही देऊ नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सिक्युअर नेटवर्क वरून करा. ही खाण्याची चॅम्पियनशिप होती का? RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
इस्रोनं POEM अर्थात PSLV orbital experimental मॉड्यूलवर प्रथमच स्वदेशी अंतराळ रोबोटिक आर्मचं यशस्वी संचालन केलं आहे. PM4वरचा भारताचा हा पहिला अंतराळ रोबोटिक मॅनिप्युलेटर आहे. अशा प्रकारचं यश मिळवणारी इस्रो ही जगातली पाचवी अंतराळ संस्था आहे. PM4 PSLV security SpaDeX मिशनचा भाग आहे. PM4वर अनेक प्रयोग करण्यात येणार आहे. स्पेडेक्सच्या चेंजरनं अंतराळातून पहिला व्हिडिओ पाठवला आहे. पृथ्वीवरचे महासागर आणि ढग यांचं दृश्य चेंजरनं टिपलं आहे. स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत येत्या 7 जानेवारीला अंतराळात डॉकिंग म्हणजेच दोन उपग्रहांच्या जोडणीचं परीक्षण होणार आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेला अंतराळात चवळीचे दाणे उगवण्यात यश आलं आहे. इस्रोनं अंतराळ डॉकिंग प्रयोग मोहीम सुरू केली होती. या अंतर्गत PSLV C-60 रॉकेटच्या सहाय्यानं पृथ्वीपासून 470 किलोमीटरवर दोन अंतराळ यानं तैनात करण्यात आली. विक्रम साराभाई स्पेस सेंटर इथं तयार केलेल्या क्रॉप्सनं चवळीच्या बिया फक्त 4 दिवसात अंकुरित केल्या. लवकरच पानं येण्याची अपेक्षा आहे. इस्रोनं आपल्या या कामगिरीची क्षणचित्र समाजमाध्यमावर सामायिक केली आहेत. यांच्यातील वरुण या संयुक्त नौदल सरावात सहभागी होण्यासाठी फ्रेंच नौदलाची अणुऊर्जेवर चालणारी विमानवाहू नौका चार्ल्स डी गॉल काल गोव्यात दाखल झाली. गोव्याच्या मुरगाव पोर्ट ट्रस्ट जेट्टीवर काल या विमानवाहू नौकेचं आगमन झाल्यावर भारतीय नौदलाच्या वाद्यपथकानं औपचारिक स्वागत केलं. दरम्यान राफेल सागरी लढाऊ विमानाचा समावेश असलेला फ्रेंच वाहक स्ट्राईक गट भारतीय नौदलाच्या जहाजांसह 42व्या वार्षिक द्विपक्षीय नौदल सरावात सहभागी होणार आहे.
भारत आणि फ्रान्सच्या नौदलांमधील आंतरकार्यक्षमता वाढवणं, परस्पर समज वाढवणं आणि संबंध मजबूत करणं हा या सरावाचा उद्देश आहे. हिंदी महासागर क्षेत्रात सागरी सुरक्षेसाठी योगदान देण्यासाठी फ्रान्स आणि भारत नियमितपणे परस्पर सहकार्य करत आहेत. भारत आणि बांगलादेश आज त्यांच्या ताब्यात असलेल्या परस्परांच्या मच्छीमारांची सुटका करणार आहेत. यामुळे बांगलादेशच्या ताब्यात असलेले 95 भारतीय मच्छीमार मायदेशी परतणार आहेत, तर भारत 90 बांगलादेशी मच्छीमारांना मुक्त करणार आहे. याशिवाय काही नौका देखील परत केल्या जाणार आहेत. भारतीय मच्छीमार गेल्या 2 महिन्यांहून अधिक काळ बांगलादेशच्या तुरुंगात होते. प्रयागराज इथं होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी रेल्वे मंत्रालयाकडून 13,000 रेल्वेगाड्या चालवण्यात येणार आहेत. त्या 3,000 विशेष रेल्वेगाड्या असतील. महाकुंभ मेळ्यादरम्यान 50हून अधिक दिवस या रेल्वेगाड्या चालवण्यात येणार आहेत. महाकुंभ मेळ्यासाठी अंदाजे 40 कोटी भाविक येण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा व्याघ्र प्रकल्पातून सोडण्यात आलेल्या एका गिधाडानं तब्बल 4000 किलोमीटरचा प्रवास करून थेट तामिळनाडू गाठला आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त अन्य 5 राज्यांमधून झालेला या गिधाडाचा प्रवास दखलपात्र ठरला आहे. बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे संचालक किशोर रिठे यांनी दिलेल्या माहितीनुसार N11 असा सांकेतिक क्रमांक असलेलं हे गिधाड सध्या तामिळनाडूतील कलसपाकम तालुक्यात पोहोचलं आहे. हरियाणातील पिंजोर इथं BNHSचं एक गिधाड प्रजनन केंद्र उभारलं आहे. या केंद्रात प्रजनन करण्यात आलेली एकूण 20 गिधाडं जानेवारी महिन्यात ताडोबा आणि पेंच व्याघ्र प्रकल्पात स्थानांतरित करण्यात आली होती. यामधील N11 या मादी गिधाडाला सोडल्यानंतर तिनं ताडोबा ते छत्तीसगड आणि छत्तीसगड ते गुजरात आणि गुजरात ते तामिळनाडू असा प्रवास केला आहे. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींवर एक नजर जिल्हा झटपट. नागपुरातील मालेवाडा इथल्या गांधीबाग सहकारी बँकेच्या इमारतीचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन. भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत वाचन संकल्प महाराष्ट्राचा पंधरवडा कार्यक्रम रायगडात संपन्न. धुळे जिल्ह्याचा चेहरा बदलण्यासाठी जिल्हा आढावा बैठकीत राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांचा पथदर्शी कामांचा संकल्प. यवतमाळमध्ये रन फॉर एन्व्हायरमेंट मॅरेथॉनमध्ये 3000 तरुणांचा उत्साही सहभाग.
महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाअंतर्गत महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ क्रिकेट स्पर्धेला उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली भेट. गोलंदाजीचाही घेतला आनंद. आणि नांदेड शहरात पाटबंधारे नगर स्फोट प्रकरणात 12 जणांची नांदेड जिल्हा सत्र न्यायालयाकडून निर्दोष मुक्तता. गुजरातमध्ये पोरबंदर इथं आज तटरक्षक दलाचं अत्याधुनिक हेलिकॉप्टर कोसळून झालेल्या अपघातात 3 जणांचा मृत्यू झाला. पोरबंदर विमानतळाच्या एअर एन्क्लेव्हवर ही घटना घडली. प्राथमिक वृत्तानुसार नियमित प्रशिक्षणादरम्यान घडल्याचं समजतं. छत्तीसगडमधल्या नारायणपूर इथं सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 4 नक्षलवादी ठार झाले. या चकमकीत डिस्ट्रिक्ट रिझर्व्ह गार्डच्या एका जवानाला वीरमरण आलं. नक्षलवाद विरोधी अभियानांतर्गत डिस्ट्रिक्ट रिझर्व्ह गार्ड आणि विशेष कृती दलाच्या जवानांना शुक्रवारी अबुमझाड इथं पाठवण्यात आलं होतं. काल संध्याकाळपासून सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू होती. रात्री उशिरानं सुमारे 1000 जवानांनी नक्षलवाद्यांच्या मुख्य स्थळाला घेरलं होतं. यावेळी दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणावर गोळीबार झाला होता. अखेर 4 नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. पाकिस्तानातल्या बलुचिस्तान इथं झालेल्या आत्मघातकी स्फोटात 8 सुरक्षा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर 40हून अधिक जण जखमी झाले आहेत. निमलष्करी दलाच्या जवानांना कराचीहून घेऊन जात असताना हा हल्ला करण्यात आला. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. क्रीडा क्षेत्रात प्रशिक्षकांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी दिला जाणारा द्रोणाचार्य पुरस्कार मुंबईतल्या मुलुंड इथल्या नेमबाज प्रशिक्षक दीपाली देशपांडे यांना जाहीर झाला आहे. 17 जानेवारी रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना या पुरस्काराचं वितरण होणार आहे. या पुरस्काराबद्दल दीपाली यांनी आनंद व्यक्त करत पुरस्काराचं श्रेय आपल्या विद्यार्थ्यांना तसंच कुटुंबियांना दिलं आहे. दीपाली यांना खेळाबरोबरच चित्रकलेचाही छंद आहे.
आणि या खेळात मी जवळजवळ 40 वर्ष तर 37 वर्ष कार्यरत आहे आणि आपण करत असलेलं काम लोकांपर्यंत पोहोचावं असं सगळ्यांनाच वाटतं. आणि शिवाय ह्या पूर्ण एवढ्या वर्षाच्या प्रवासात मला जे माझे शिक्षक म्हणजे खेळातले शिक्षक तर आहेतच, माझे कोचेस, माझे मेंटर्स आणि माझ्या शाळा कॉलेजमधले शिक्षक ज्यांनी मला नेहमीच प्रोत्साहन दिलं. माझं दोन्ही कुटुंब, सासर माहेर दोन्ही कुटुंब, माझे भावंड, माझे मित्रमैत्रिणी, ह्या सगळ्यांनी म्हणजे खेळाबाहेरची ही जी सपोर्ट सिस्टीम असते तर त्यांच्या दृष्टीने मला वाटतं हा पुरस्कार खूप जास्ती महत्त्वाचा आहे. तर म्हणून मला ह्या पुरस्कार मिळाल्याचा खूप जास्ती आनंद आहे.
सिडनी इथं भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात झालेल्या बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात भारतावर 6 गडी राखून विजय मिळवत ऑस्ट्रेलियानं 3-1नं मालिका जिंकली. तब्बल 10 वर्षांनी भारताला नमवत ऑस्ट्रेलियानं बॉर्डर गावस्कर कसोटीची ट्रॉफी जिंकली आहे. सामन्याच्या आजच्या तिसऱ्या दिवशी भारताचा दुसरा डाव 157 धावांवर संपुष्टात आला. पहिल्या डावात घेतलेली 4 धावांची आघाडी आणि दुसऱ्या डावातल्या 157 धावा मिळून भारतानं ऑस्ट्रेलियापुढे 162 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. ऑस्ट्रेलियानं 4 गड्यांच्या मोबदल्यात सहजतेनं हे लक्ष्य गाठलं. उस्मान ख्वाजा, ट्रेव्हिस हेड आणि बो वेबस्टर यांनी ऑस्ट्रेलियाच्या विजयात वाटा उचलला. प्रसिद्ध कृष्णानं दोन्ही डावात मिळून सर्वाधिक 6 गडी बाद केले. स्कॉट बोलंड सामनावीर आणि जसप्रीत बुमराह मालिकावीर ठरला. या विजयासह ऑस्ट्रेलियानं जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीतही धडक मारली आहे. आता जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेची अंतिम फेरी दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात ऐतिहासिक लॉर्ड्स मैदानावर होणार आहे. आणि आता हवामान. दिल्लीसह उत्तर भारतात अनेक ठिकाणी धुक्याची चादर पसरली आहे. दिल्लीत आज पहाटे 10 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. श्रीनगर इथं उणे 1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद आज पहाटे झाली. दिल्ली NCRमध्ये उद्या हलक्या पावसाची शक्यता आहे, तर त्यानंतर थंडीत अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीरमध्ये आज जोरदार पाऊस आणि हिमवृष्टीचा अलर्ट जारी केला आहे, तर उद्या काश्मीर आणि हिमाचल प्रदेशमध्ये मध्यम आणि जोरदार हिमवृष्टीचा येलो अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. मोगल मार्गावर सलग 8व्या दिवशी वाहतूक प्रभावित झाली आहे. राज्यातही काही ठिकाणी येत्या 36 तासात किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील. अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला वेव्ज हा नवाकोरा OTT मंच प्रसारभारतीनं खास आपल्यासाठी आणला आहे.
वेव्ज हे ॲप प्ले स्टोअर तसंच ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. अन्यथा स्क्रीनवर QR code scan करूनही तुम्ही वेव्ज डाउनलोड करू शकता. चला तर मग वेव्जला सबस्क्राईब करा आणि एकाहून एक सरस कलाकृतींचा आस्वाद घ्या.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्यांसाठी DD Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. दिल्लीतलं आप सरकार एक प्रकारची आपदा असून ही आपदा हटवली तरच विकास आणि सुशासनाचं दुहेरी इंजिन दिल्लीमध्ये धावेल, पंतप्रधानांचा आप सरकारवर हल्लाबोल. पंतप्रधानांच्या हस्ते नवी दिल्लीत 12,200 कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी. दिल्लीला प्रथमच नमो भारत रेल्वेगाडीची भेट. देशात मेट्रो रेल्वेचं 1000 किलोमीटरचं जाळं कार्यान्वित झालं असून भारत जगात तिसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक कार्यान्वित मेट्रो जाळं असलेला देश बनला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपूरमध्ये भाजपा सदस्यत्व नोंदणी अभियानाचा प्रारंभ. जनतेच्या अपेक्षापूर्तीसाठी संघटना आणि कार्यकर्त्यांनी सेतूचं काम करावं, फडणवीस यांचं मार्गदर्शन. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकार आणि पोलीस संपूर्ण ताकदीनं कारवाई करत असून या प्रकरणाचा निव्वळ राजकारणासाठी वापर करू नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. चीनमध्ये प्रकोप झालेल्या HMPV विषाणूबाबत भारत सतर्क. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं घेतली संयुक्त देखरेख गटाची बैठक. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं प्रथमच स्वदेशी अंतराळ रोबोटिक आर्मचं केलं यशस्वी संचालन. अंतराळात चवळीचे दाणे उगवण्यातही इस्रोला यश. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवादी यांच्यात झालेल्या चकमकीत 4 नक्षलवादी ठार, 1 जवान हुतात्मा. आणि बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेत अखेरच्या सामन्यात भारतावर 6 गडी राखून विजय मिळवत ऑस्ट्रेलियानं मालिका जिंकली. WTCच्या अंतिम फेरीत प्रवेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.